नवीन व्लॉगमध्ये तुमचं तपत्या उन्हात खूप खूप स्वागत करतो मी मित्रांनो. खूप ऊन आहे, एवढं ऊन आहे ना, काय सांगू यार तुम्हाला. ऑलमोस्ट 46-47 degree Celsius दुपारी चेक केलेलं मी 2च्या सुमारेस, त्यावेळेस लई टेम्परेचर होतं. आत्ता पण 4:30 म्हणजे 5 वाजलेत आता. 5 वाजायला सुद्धा एवढं ऊन आहे ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, बाहेर निघायला मन नाही होत. पण तरी वाफा बसतायत, गरम वाफ बसते कानाला, पूर्ण झाप बसते अशी. पण असू द्या, चालतंय, खानदेश आहे, सवय आहे आपल्याला. तर या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगतो की मी गावी का आलो आहे मित्रांनो, कशासाठी, काय कामासाठी आलो आहे. ठीक आहे, व्लॉगमध्ये कंटिन्यू करा. आणि जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आज आपण यात्रा बघायला पण जाणार आहोत. तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे, या ठिकाणी अमळनेर या सिटीमध्ये तालुका आहे, या ठिकाणी मस्त मोठी यात्रा भरते. तर त्या यात्रेबद्दल पण मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, व्लॉगमध्ये कंटिन्यू करा. तर आत्ता मी या इथे का आलो आहे ते काम दाखवतो मी तुम्हाला. थोड्या वेळात आपल्या त्या कामासाठी जातोय, भेटू आपण थोड्या वेळानंतर. आता पप्पाची धन्नो घेऊन जातोय आपल्या कामासाठी, पप्पा पण येत आहे. ॲक्च्युली विषय असा आहे की बिल्डर म्हणजे इंजिनियर आहे ना, मग आपण प्लॉटिंग घेतली बरोबर, मग त्याला आज स्ट्रक्चर काढायचं म्हणजे आखणी करायची त्याची, मोजमाप. कारण की ते बांधल्यानंतर मग ते आपल्याला आजूबाजूला नंतर लफडा नको ना, तर म्हणून मी स्वतः आलो. पप्पा बोलले तू पण येऊन जा, तू पण बघून घेशील आणि आज तुझे कामं पण होतील सगळी म्हणून असं. तर इथून आता ते कामं करूया. आणि आजच मला मुंबईसाठी निघायचं आहे परत. रात्री आपली 12ला ट्रेन आहे मुंबईसाठी, परत रिटर्न आपण after done with my work, समजलं ना. तर त्याच्या अगोदर आपल्याला यात्रा पण फिरायची. आता वाजले 6:30.
Так дайте пацанам посчитать потери, суммы нули погибают на сцене. Снова один прогуляюсь без тени, заливаю лик, поцелуй на шее. Эй, эй, как там, правда назад, черный каскад. Вижу твой взгляд, стерно горят. Мог тебя взять, но ты не моя. Так дайте пацанам посчитать потери, суммы нули погибают на сцене. Снова один прогуляюсь без тени, заливаю лик, поцелуй на шее. Эй, эй, как там, правда назад.
मोजमाप चालली मित्रांनो. इथे का चाललंय मित्रांनो अर्धा तासापासून काम आपलं.
मित्रांनो, आता प्लॉटचं काम तर काही झालं नाही आपलं कन्फर्म, सांगतो मी तुम्हाला. आता निघतो इथून, यात्रेत जातो आम्ही साईदादासोबत. ठीक आहे, भेटू आपण डायरेक्ट यात्रेत. मित्रांनो, आता आपण इथं जवळपासच पोचलो आहे यात्रेच्या. माझ्यासोबत कोण कोण आहे व्लॉगमध्ये कंटिन्यू करा, बघायला भेटेल तुम्हाला कोण कोण असेल कोण नाही असेल. आणि कमीत कमी खूप वर्षापासून इथे या यात्रेचा आरंभ झालेला आहे, समजलं ना. तरी आता पोचतोच आहे अजून 2-3 मिनटात, कंटिन्यू करा. एक नंबर व्ह्यू आहे ना, खूप मोठी आहे. मी खूप लांब उभा आहे, जवळ गेल्यावरती बोलू आपण. यात्रेत एंट्री झाली मित्रांनो, हे बघा.
डीजे बघ रे तुझ्या डीजे सारखा.
टेडी बेअर आहे तिथे भरपूर सारे. माझा आवाज येतोय की काय माहीत नाही मित्रांनो, पण एन्जॉय करा यात्रेला.
पाँच पाँच गाड़ी के अंदर पाँच पाँच गाड़ी. आगे बढ़ के निकाल लो, पर्चियां से मिलना, पर्चियां से लेके चले. यहाँ चल गया तो सर्कस और छूट गया तो मौत, उसी का नाम है थ्री स्टार मौत का कुआ. कुआ लाइन कुआ, डबल टिकट डबल मंजिल बड़ा वाला.
पालखीमध्ये जातोय आम्ही. हे बघा ही वाली. आणि माझ्यासोबत आहे माझी बहीण. आमची दोघांची फाईट लागली, कोण हारतं, कोणाचा जीव घाबरतो काय नाही. तर बघूया कोण घाबरतं मध्ये आतमध्ये. माझा तर लई जीव घाबरतो, तिचा माहीत नाही यार. तर आता वरती जाण्याचा प्रयत्न चालला आहे. ये भी ट्राय करेंगे ना. व्ह्यू तर आपल्याला एक नंबर भेटलेला आहे. इथून असा खूप मोठी पालखी आहे. माझ्या जीवनात मी पहिल्यांदा या पालखीमध्ये, एवढ्या मोठ्या पालखीमध्ये बसतोय. ठीक आहे, तिकीट काही सांगत नाही मी तुम्हाला, चालतंय. पण यार मजा यायला पाहिजे, नाहीतर बस फक्त बसून दिलं नाही. तुला काय वाटतंय माधुरी?
बघू आता मजा येते का.
ठीक आहे, बहीण आहे सोबत, काही विषय नाही. मी तर खूप एक्सायटेड आहे बसायला, मजा करेंगे.
साथ मेला घूमना है, क्या कोई टिकट लगेगा?
कसली फिरते बघा मित्रांनो.
मेले लगता पूरा टिकट लगेगा.
भाई बहुत जोर से घुमा रहा है.
टिकट यहाँ से तो
तरी आता आपण बघूया काय होतं काय नाही. मित्रांनो, आमचा नंबरच येत नाही यार. आम्ही थांबलोय आता, आपल्या पुढे रांग आहे भरपूर सारी मोठी. वेट करूया थोडा वेळ, बघूया काय होतं काय नाही. काय कसली जोरात येते बघा मित्रांनो, किती वरती बघा. चक्कर बघा मित्रांनो कसा आहे, बघितलं ना? आलाय मित्रांनो आता, म्हणजे आता जवळपास आपण पोहोचतोय. वेटिंग वेटिंग मित्रांनो, आपला नंबर जवळच येत आपण आता. आलाय आपला नंबर. माधुरी टेन्शनमध्ये, बहीण टेन्शनमध्ये आले आता. काय होतंय, कसं होतंय, काय नाही. आली मित्रांनो आपली पाळण्यात. तर बघूया आता कसं होतं काय नाही. माधुरी पण आहे सोबत, तुम्ही पण एन्जॉय करा. आता हालत खराब होणार आहे आमची. मोबाईल सांभाळून पकडायला लागेल. मित्रांनो, आता आपण डायरेक्ट टॉपला आलोय, तुम्हाला खाली दाखवतो. हे बघा, टॉपला आहोत आपण आता, बघितलं ना? फुल आपण डायरेक्ट हवे में अभी. लय भारी वाटतंय. हे बघा, खूप वरती मित्रांनो आपण आता. हे बघा, इथून तुम्ही पूर्ण यात्रा बघू शकता. हे बघा किती मोठी यात्रा बघा. हे टेम्पल जे दिसतंय ना मित्रांनो, ठीक आहे, एक मिनिट हा. हे बघा, हे टेम्पल जे दिसतंय ना तुम्हाला, तर ते मंदिर आहे. त्या मंदिरासाठी इथं यात्रा भरली जाते. तर सांगतो मी पुढे तुम्हाला डिटेल्स काय इथं एवढा उत्सव. हे बघा, नंबर झालेला आहे मित्रांनो फायनल. आता आपण एक्सायटेड होणार आहे. पालखीचा वेग वाढला आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा, हे बघा बहिणीचे हाल आता बसायला लागेल मित्रांनो, काही विषय नाही.
लय भारी पोटात एवढा भारी होता ना, काय सांगू तुम्हाला. हे बघा, फिरशील माझ्यासोबत, फिरशील माझ्यासोबत, बोल. एक नंबर होता मित्रांनो, विषय एक नंबर आहे खोल, लय मजा येते. इथून लय खतरनाक होतं यार, वरती टॉपला आल्यावरती एक नंबर आहे भाई. इथून आता बघा, ओ बाय, एक बाय बाय बाय. इथून बघा आता टॉपला आलोय. शेवटी बघू कोण हारतं काय नाही. लय भारी मजा येते यार. तोंड माझं असं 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 झालं ना, समजायचं खाली काहीतरी होत आहे पोटात, समजलं ना? हे बघा आता होणार
<laughs> No, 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 no.
खतरनाक काय आहे बाबा, मजा आ गया मजा. बहिणीला असं वाटतं कधी थांबवणार आता. हे बघा वाटतंय, भारी वाटतंय ना, क्या बात आहे. घेऊन आलो बहिणीला फिरवायला. काय 5 मिनिटापासून बसलोय. हो यार, नीताला पण आणायला पाहिजे होता, खूप मिस करतोय. नीता बसली नसते रे एवढ्या मोठ्या पालखीत. मजा आ गया मजा. काय टॉपला आहे आता, टॉपला. आता स्लो झाली मित्रांनो, आपण आता टॉपला येऊन थांबलोय. मजा आ गया. इथून बघा किती भारी व्ह्यू दिसतो, एक नंबर. मित्रांनो सगळ्यात बेकार हे जहाज जे दिसताय बघताय ना तुम्ही भाई, याच्यामध्ये लई हालत खराब होते, कधी बसू नका भाई. माझ्या एक्सपिरियन्सनुसार मी एकदा बसलेलो आहे त्या जहाजमध्ये मित्रांच्या नादात.
क्या नजारा है भाई. मित्रांनो, कसं वाटलं? भारी ना? बघू आता दुसरं काहीतरी ट्राय करू आपण. साईची हालत खराब, रडायला लागला साई. हे बघा, येशील परत? गोडशेव आहे मित्रांनो, पूर्ण रांगेत तीच आहे. और इस साइड है खिलौना सब. मंदिराकडे चाललोय मित्रांनो, नारळ वगैरे फोडूया आपण तिथे, जरा फिरूया, एन्जॉय करूया. आणि त्याच्यानंतर माझी 10ला 10:30ला ट्रेन आहे, तर ती ट्रेन फक्त भेटायला पाहिजे आपल्याला. तर भेटायला पाहिजे आपल्याला ट्रेन. ट्रेन नाही भेटली तरी आपण बघू, काहीतरी जुगाड करूया. आता दर्शन वगैरे करूया देवाचं आणि तिथून पुढे कंटिन्यू करा, बघू कसं काय होतं काय नाही. आता वाटलंय मित्रांनो, आता आपण देवाचे दर्शन करूया आणि इथून निघूया मस्तपैकी. नारळ घेतलाय, आता जवळ पोचलोय आता मंदिराचा, दर्शन घेऊया आणि देवाकडून मागतो आता आणि तुम्हाला सांगतो काय मागतो काय नाही. काय टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी पण मागतो नाही का. तर ऑलमोस्ट जवळच आहेत आपण आता. त्यासाठी ती यात्रा भरली जाते मित्रांनो, सखाराम महाराजांचं मंदिर आहे, तिथे सगळे दर्शनाला आले. तुम्ही पण पाया पडून घ्या, ठीक आहे. मी पण पडतो, काही विषय नाही. नारळ ठेवलं आहे मित्रांनो, पाया पडून घेऊया. घाई गडबडीत यार झालं दर्शन, असू द्या कसंही असेल. मागितलं मी देवाकडून की माझे सबस्क्रायबरांची इच्छा पूर्ण कर. जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल, सबस्क्रायबर असेल नसेल, ठीक आहे, त्यांच्या पण इच्छा पूर्ण कर आणि लवकर आम्हाला त्यांच्या इच्छा पूर्ण होऊन भले भले हो जाए उनकी लाईफ में और मेरी भी लाईफ में. हां हां, चला भेटूया थोड्या वेळात. यात्रेत आल्यानंतर गोडशेव नाही घेतली तर मग यात्रेत येऊन काही फायदा नाही, कारण की जुने लोक आपले यात्रेत आल्यानंतर गोडशेव घेतातच. तर आम्ही पण घेतोय, नीतासाठी पण घेतोय. साईला नाही घेतली, त्याला जरा बरं नाही आहे. अरे आपल्या आईसाहेब पण घेताय ना लस्सी, लस्सी घेणं चाललं.
भाऊला लस्सी खूप आवडली आज. एका सेकंदात
बकवास आहे दोस्तो, बकवास.
एकदम खुश झालाय. आमची सुद्धा तोच संपवणार आहे आज लस्सी.
बकवास आहे, फुल बकवास.
मजा नहीं आ रहा है.
पैसा वसूल लगती है.
मित्रांनो, आपलं काम सगळं काही डन झालं आहे. तुम्ही पण एन्जॉय केला असेल यात्रेत, खूप मजा आली. खूप दिवसानंतर ना गावाकडची फिलिंग आली मित्रांनो, फुल एन्जॉय केला. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करू, कारण की ॲक्च्युली आता मी नाईटलाच सेम डे मी जातो आहे आता परत मुंबईला. ठीक आहे, मुंबईकडे निघालो आहे. तर इथून आता अमळनेर स्टेशनला आहे माझ्या तालुक्यावरती, इथून जळगावला जाणार, तिथून परत कल्याणसाठी ट्रेन पकडणार. तो ऐसा धक्का बुक्का खा के अपना ज़िंदगी चल रहा है दोस्तों. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करून घ्या. आणि राहिला विषय आज आपलं जे काही काम होतं मित्रांनो ते पेंडिंग राहिलं थोडंफार. ठीक आहे, ॲक्च्युली त्यांना प्लॉटिंगचं जे म्हणजे उद्या ते कंप्लीट करणार आहेत, म्हणजे ऑलमोस्ट 60% त्यांना आयडिया आलेली आहे की कसं आखायचं आहे काय नाही. तरी ते उद्या तिथं झाडं वगैरे आलेली ना आपल्या प्लॉटच्या आजूबाजूला, तर ती काढणार अगोदर आणि त्याच्यानंतर प्रॉपर ते मोजता येणार. तर 1 इंच 2 इंच इकडं पण तिकडं नको व्हायला, म्हणून मी त्यांना बोललो ठीक आहे काही विषय नाही, उद्या करा, मी निघतो बोललो. ते करतील आता उद्या, वडील तर आहेत आपले तिथं. ठीक आहे गाईस, तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.